जय महाराष्ट्र मंडळी. तर मंडळी, आज तुमच्यासाठी असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून चालू करून महिन्याला 30 ते 40 हजार आरामात कमवू शकता. आमची कंपनी मशीन व कच्चा माल देणार व तुम्ही तयार केलेला मालसुद्धा आम्हीच विकत घेणार. यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही. महत्त्वाची सूचना, आमची कंपनी तुमच्यासोबत व्यवसाय करण्यासाठी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. तुमच्याकडे आधार कार्ड व पॅन कार्ड यातलं एक तरी असेल तर तुम्ही कंपनीसोबत काम करू शकता. कंपनी नोटरी ॲग्रीमेंट करते, त्यानुसार तुम्हाला घरी येऊन कच्चा माल देते व तयार माल तुमच्याकडून विकत घेते. चला तर आजचा व्यवसाय कोणता आहे हे पाहू. तर मंडळी, तुम्ही नवीन असाल तर आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. रबर बँड बनवायचा व्यवसाय, डोक्यात केसाला लावायचे रबर बँड व हातात घालायचे रबर बँड याची मार्केटमध्ये खूप मागणी आहे. हा एक गृह उद्योग आहे, तो तुम्ही सहज घरातून करू शकता. ही तुम्ही बघत आहात ती रबर बँड मशीन आहे. ही चालवायची कशी हे कंपनी तुम्हाला शिकवते. या मशीनचे तुमच्याकडून पैसे घेतले जात नाहीत. मशीन तुम्हाला ॲग्रीमेंटनुसार मोफत दिली जाते. या मशीनवर तुम्ही दिवसाला 3 ते 4 तास काम करून दिवसाला 1000 ते 1500 कमवू शकता व महिना 30 ते 40 हजार कमवू शकता. हा व्यवसाय तुम्हाला कंपनीसोबत करायचा असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.